भंडारा दूध संघाचा निकाल जाहीर झाला असून भाजप आणि राष्ट्रवादी पॅनलचे 6 तर काँग्रेस पॅनलचे 6 उमेदवार विजयी झाले आहेत. भंडारा जिल्हा दूध उत्पादक संघाची 2025ची निवडणूक दिनांक 28 जून रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान पार पडली आणि 28 जून रोजी मतमोजणी करण्यात आली. सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान या निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस समर्थित सहकार विकास पॅनलचे 6 उमेदवार निवडून आले, तर काँग्रेस समर्थित शेतकरी विकास पॅनलचे 6 उमेदवार निवडून आले. विविध तालुक्यांमधून निवडून आलेल्या उमेदवारांनी आपल्या कामगिरीतून आणि लोकसंपर्कातून विश्वास संपादन करत निवडून आले. या विजयी उमेदवारांनी एकत्र भेट घेऊन आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजप आणि राष्ट्रवादी समर्पित पॅनलचे निवडून आलेले उमेदवार मनोहर बापूराव लंजे, साकोली तालुका, विलास रामकृष्ण शेंडे, लाखांदूर तालुका, विलास रामकृष्ण काटेखाये, पवनी तालुका, हितेश नामदेव सेलोकर, भंडारा तालुका, अस्मिता नीरज शहारे, महिला प्रतिनिधी आणि अनिता सुभाष तितीरमारे, महिला प्रतिनिधी यांची आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी रात्री 9 वाजता दरम्यान भेट घेऊन त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तर शेतकरी विकास पॅनलचे नरेश पोटफोडे, मोहाडी तालुका, मुकुंदा आगासे, तुमसर तालुका, शरद कोरे, लाखनी तालुका, आशिष पात्रे, भटक्या विमुक्त जाती, विवेक पडोळे, इतर मागासवर्ग आणि आशिष मेश्राम, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती असे 6 उमेदवार विजयी झाले.